जाताच अडचणीमध्ये आलेले dhananjay munde आता या प्रकरणात काहीसे आक्रमक झालेत. विशेष म्हणजे पक्षाच्या शिर्डीमधल्या अधिवेशनादरम्यान पक्षाच्या बड्या नेत्यांकडून सुद्धा धनंजय मुंडेंची पाठराखण केली गेली. पाहुयात एक रिपोर्ट.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात विरोधक आणि मित्रपक्षाकडून होत असलेल्या आरोपांवर मौन बाळगलेल्या धनंजय मुंडेंनी राष्ट्रवादीच्या शिर्डीतल्या अधिवेशनात अखेर आपलं मौन सोडलंय. बीड प्रकरणानंतर पहिल्यांदाच त्यांनी सर्व बाबींवर खुलासा केलाय. मला टार्गेट करणारे आपल्याच महायुतीतले मित्रपक्षांचे लोक असल्याचा दावा त्यांनी भाजप आमदार सुरेश धस यांचं नाव न घेता केलाय. मला टार्गेट करण्यासाठी काही लोक एकत्र आलेत. फक्त बीडच नाही तर अख्ख्या मराठवाड्यातला सामाजिक सलोखा बिघडलाय. बीड जिल्ह्यात मस्साजोगचे सरपंच देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. त्याचं समर्थन कोणीच करू शकत नाही. ज्यांनी ही हत्या केली त्यांनाही फासावर लटकवलं पाहिजे. त्या 5-6 गुन्हेगारांमुळे मीडिया ट्रायल होते. बीडचा बिहार झाला असं म्हणतायत, पण कोणी केला हा बिहार? तर आपल्याच महायुतीच्या आमदारांनी हे केलंय. परळीसारख्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या या गावाला आणि एका जिल्ह्याला बदनाम केलं जातंय, अशा शब्दात मुंडेंनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मी अभिमन्यू आणि अर्जुनाच्या बाबतीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात बोललेलो की अभिमन्यवासारखी माझ्या विरोधात विधानसभेला रचना केली जातीये की मला घेरावं, पण त्यांना माहीत नाही की मी अभिमन्यू नाही तर मी धनंजय, जे अर्जुनाचा नावापैकी एक. आत्ताची परिस्थिती पाहता बीड जिल्ह्यामध्ये सर्व समाज सामाजिक सलोखा निर्माण व्यवस्थित होणं हे माझ्यासारख्या बीड जिल्ह्याच्या नागरिकाला, मातीतल्या त्या माणसाला आवश्यक वाटणारी गोष्ट आहे. आणि माझी एवढीच विनंती आहे सर्वांनाच की ठीक आहे, मला बदनाम करायचं आहे करा, आणखीन कुणाला बदनाम करायचं आहे करा, पण कृपा करून माझ्या बीड जिल्ह्याला, बीड जिल्ह्याच्या मातीला द्वादश पंचम स्थान असलेलं 12 ज्योतिर्लिंगापैकी 5वं स्थान हे वैद्यनाथाचं आहे, त्या वैद्यनाथ नगरीला बदनाम करू नका.
तुमचे आणि walmik karad यांचे आर्थिक संबंध असल्याचा देखील आरोप विरोधकांकडून आणि तुमचे आणि walmik karad यांचे आर्थिक संबंध असल्याचा देखील आरोप विरोधकांकडून.
हे सगळं खोटं आहे. हे सगळं खोटं आहे.
बीडला बदनाम करण्याच्या मुंडेंनी मांडलेल्या मुद्द्यावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मात्र धनंजय मुंडेंनाच बोल लावलेत. dhananjay munde, बीडच्या मातीची बदनामी तुम्ही केली आहे. तुमच्या वाल्मिक कराडनं, सुदर्शन घुलेनं आणि विष्णू चाटेनं ही केली आहे. जाऊ द्या, आता बोलवत नाही, पण बीड जिल्ह्यातील दहशत संपवून ही माती पुन्हा पवित्र करण्याचा प्रयत्न करतोय, अशा शब्दात दमानियांनी मुंडेंना लक्ष्य केलंय. तर मुंडेंच्या बीडमधल्या टोळ्या संपवायच्या आहेत असा हल्लाबोल जरांगेंनी संभाजीनगरच्या मोर्चातून केलाय.
ज्यानं खून करायला लोक पाठवलेत, पाठवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. खून करणाऱ्यापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचणारा, संघटित गुन्हेगारी करायला लावणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे, तो अगोदर जेलमध्ये गेला पाहिजे.
जरांगे आणि दमानियांनी धनंजय मुंडेंना टार्गेट केलेलं असतानाच पक्षाच्या बड्या नेत्यांनी मात्र धनंजय मुंडेंची पाठराखण केली आहे.
धनंजय मुंडेंची गाडी जे मधी सदर असं वावटळ उठलेलं होतं त्या सगळ्याला पूर्णविराम देण्याचं काम आजच्या वक्तृत्वानं, आजच्या भाषणाने त्या ठिकाणी धनंजय तू केलेलं आहे.
धनंजय वरदान तुम्ही आलात, बोललात, पण तरी सुद्धा तुम्ही आलात, मोठेपणाने बोललात आणि गेल्या महिन्या दीड महिन्यामध्ये ज्या परिस्थितीमध्ये तुम्ही अनेक गोष्टींना सामोरं गेलात त्याच्याबद्दलची सुद्धा मनमोकळेपणाची भावना तुम्ही या ठिकाणी व्यक्त केली. आणि हे करत असताना अजितदादांच्या सर्वस्पर्शी नेतृत्वाखालीच उद्याच्या भवितव्यामध्ये आणि गेल्या 13 वर्षामध्ये तुम्ही जी काय प्रचंड मेहनत घेतली त्याच पद्धतीने काम करण्याची तुम्ही ग्वाही या ठिकाणी दिली, त्याच्याबद्दल प्रदेशाध्यक्ष म्हणून तुमचे सुद्धा मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करू इच्छितो.
सध्या जी परिस्थिती आहे, स्थानिक परिस्थिती, मी असं म्हणत नाही त्यांना इतर जिल्ह्याची पण आम्ही देऊ शकलो असतो, पण आमचे बाकीच्याही मंत्रींना द्यायची होती. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये बीडमध्ये जो वातावरण आहे ते योग्य आम्हाला वाटत नव्हतं की त्यांना आज तरी या शांत झाल्यापर्यंत आणि खरी परिस्थिती, खरा दोषी कोण आहे सामने येईपर्यंत हे आम्ही तत्पुरती ही व्यवस्था केली.
राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी अशी उभी फूट पडल्याचं चित्र आहे. तसंच मराठ्यांचा पक्ष अशी ओळख असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये छगन भुजबळांसारखा बडा ओबीसी नेताही नाराज आहे. अशावेळी ओबीसींची नाराजी टाळण्यासाठी बीड हत्या प्रकरणात आरोप होत असलेल्या धनंजय मुंडेंची पाठराखण करणं ही पक्षाची गरज आहे. Sagar Kulkarni, NDTV Marathi, Shirdi.